डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, महात्मा फुलेजींचा, भारत माता की. अरे दिव्यांग होने का गम नहीं.
कालच राज्य शासनाच्या वतीने कर्तव्यदक्ष असे I A S अधिकारी तुकाराम मुंढे साहेब यांची दिव्यांग कल्याण विभाग मंत्रालय येथे सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. त्यांची आजवर विविध विभागातून बदल्या करण्यात आल्या होत्या. आज त्यांना कुठेतरी आमच्या हक्काचा ज्या दिव्यांगाचा जो आधार आहे त्यांना ते पद दिलं तर आमच्याशी आम्ही त्यांच्या पाठिंब्यास्तव आम्ही त्यांचा सत्कार करण्यास, त्यांचं स्वागत करण्यासाठी आज आम्ही सकल दिव्यांग संघटना महाराष्ट्र राज्य नांदेडच्या वतीने आज परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आम्ही फटाक्यांची आतिषबाजी केली आणि एकमेकाला पेढे भरून आम्ही आनंदोत्सव साजरा केला. आणि मुंढे साहेबांकडून आम्हाला अशा अपेक्षा आहेत की तुकाराम मुंढे साहेबांनी अपंग पुनर्वसन कायदा एकोणीसशे पंच्याण्णव हा कागदावर आहे, दिव्यांग सुधारित ऍक्ट सोळा दोन हजार सोळा हा कायदा सुद्धा कागदावरच आहे. दिव्यांगांच्या ज्या काही शासनाच्या योजना आहेत या केवळ अंमलबजावणीचा अभाव आहे. आम्हाला त्यांच्याकडून भरपूर अशा अपेक्षा आहेत, कारण त्यांनी कुठलाच समाज असा त्यांनी हे करत नाही, समाजाला, कर्मचाऱ्याला सर्वांना पाठीशी धरून त्यांनी असे आज लोक लोकाभिमुख असे कार्य करणारे कर्व कर्तव्यनिष्ठ असे अधिकारी आहेत. तर आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहेत की नांदेड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील बोगस दिव्यांग कर्मचारी असो, बेरोजगार असो, जे शासनाची फसवणूक करतील त्यांची त्यांनी चौकशी करावी, शोध मोहीम राबवावी आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करावे. तसेच तसेच ज्या काही विशेष शाळा आहेत दिव्यांगांच्या, त्या विशेष शाळेमध्ये बोगस शिक्षकांची भरती करून घेण्यात आलेली आहे. संस्था चालक असेल किंवा मुख्याध्यापक असेल यांनी बोगस दिव्यांग शिक्षकांची कर्मचाऱ्यांची भरती केली. या संस्था चालक त्याच्यात त्यांनी चौकशी करावी आणि दोषी जे आहेत त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करून त्यांची संस्था बंद पाडावी, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे फसवणूक केल्याप्रकरणी. तसेच आमचं स्थानिक स्वराज्य संस्था असेल, आमदार निधी, खासदार निधी असेल, हा त्यांनी खर्च करून घ्यावा, खर्च करून द्यावा आम्हाला, अशी त्यांच्याकडून आम्हाला भरपूर अपेक्षा आहेत. तसेच आम्ही सारे तुकाराम मुंढे हे जयघोष देऊन आम्ही आज सकल दिव्यांग संघटना महाराष्ट्र राज्य नांदेडच्या वतीने आज इथं आम्ही आनंदोत्सव साजरा करत आहोत. याचं एकमेव कारण म्हणजे आज कुठं आम्हाला हक्काचा असा एक कर्तव्यदक्ष असे I S अधिकारी लाभलेले आहेत, त्यांना त्या पदावर कार्य कार्य करू द्यावं, त्यांना आता तिथून कुठेही बदली करू नये अशी आम्ही राज्य शासनाकडे विनंती करत आहोत.